शुभप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. काल जे आम्ही ट्रॅप लावले होते खेकडे पकडण्यासाठी ते आता काढायला निघालो आहे. बघूया त्या ट्रॅपमध्ये किती खेकडे मिळतात ते. तुम्हाला या व्हिडिओत काल लावलेल्या ट्रॅपमध्ये किती खेकडे प मिळतील हे आता तुम्हाला मी दाखवणार आहे. ही आहे गावाकडची सक सकाळ. या पर्याचं पाणी झुळझुळ असं वाहत आहे, त्याचा आवाज येतोय तुम्हाला. आणि गावाकडची शेती आता काही दिवसात कापायला होईल, ती शेती पण तुम्हाला दाखवतो. बघा, हा आहे गावाकडचा निसर्गरम्य असा परिसर आणि या परिसरात जगण्याची मजा असते ती वेगळीच असते. शांत वातावरणात जगण्याची जी मजा आहे ती फक्त तुम्हाला गावाकडे अनुभवायला मिळेल. शहरात तुम्हाला फक्त गाड्यांचे आवाज, आजूबाजूला चालणारे कारखाने, फॅक्टऱ्या, कंपन्या अशा खूप असा प्रदूषण असणारा आपला शहरातकडे बघायला भेटतं. पण गावाकडे फक्त शांतता आणि शुद्ध हवा ही गावाकडे तुम्हाला मिळू शकते. म्हणून आपलं गाव वाचवणे गरजेचं आहे. बघा कसा वाटतो आपला कोकण. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला दाखवतोय खेकडे पकडला, जे खेकड्यासाठी ट्रॅप लावलेत, डबे लावलेत, त्या ट्रॅ ट्रॅपमध्ये किती खेते खेकडे मिळतात ते. चला जाऊया, डबे काढूया अगोदर. तर मित्रांनो, एक डबा काढलाय, त्या डब्यात बघू किती आहे. हा भाऊ माझा बोलतोय की चांगल्या भरलेत, सात आठ कुर्ल्या म्हणतो जास्त आहेत. तर तुम्हाला दाखवतो, खूप सारे खेकडे आहेत त्याच्यात आणि मोठमोठे पण आहेत. मी ह्या जाळीमध्ये काढीन तेव्हा तुम्हाला दाखवेनच. मस्तच भरले आहेत, दहा ते बारा खेकडे आहेत. पण एक खेकडा असेल तर मला वाटतं पाऊण पावणा किलोच्या पेक्षा जास्त आहे, अर्धा पाव किलोच्या जास्त. एवढे मोठमोठे खेकडे आहेत, चांगल्या प्रकारे मिळाले आहेत पहिल्याच डब्यात. अजून आपल्याकडे तीन डबे आहेत, त्या डब्यात पण बघूया किती मिळतात ते. तर आता आपण चाललोय दुसरा डब्बा काढायसाठी, काढूया त्या डब्यामध्ये, बघूया आता किती खेकडे आले ते. तर मित्रांनो, आता दुसरा ट्रॅप आम्ही काढायला आलोय. हा बघा, इथे जी रस्सी लावली आहे येलो कलरची, तिकडे तो ट्रॅप लावलाय.
लावताना थोडा टाइम जातो, पण काढताना डबे काही टाइम लागत नाही. फक्त काय धरायचा डबा आणि उचलायचा, कारण आजूबाजूला जर कुर्ली आली असेल, खेकडे आले असतील तर ते डब्यातून बाहेर जाऊ नये म्हणून लगेच वरती करायचा तो. नाही तो दरवाजा जर त्या डब्याच्या होलाच्या आजूबाजूला जर खेकडा आलेला असेल तर नाही तर तो निघून जाईल बाहेर. हा बघा इथे आहे, आजूबाजूला दगडी लावले आहेत. तर ह्याच्यामध्ये पण किती आहेत ते तुम्हाला दाखवतो, बघू किती आहेत त्या. एक दोन जरी भेटल्या तरी एका ट्रॅपमध्ये खूप होतात.
लाट आहे.
पाणी भरलाय पण वजन वाटतंय, बघूया.
लाट आहे.
हा बघा हा एक डबा झाला, ह्याच्यामधले मी तुम्हाला दाखवले. आता ह्याच्यामध्ये बघूया किती आहेत. बापरे, बघा पहिल्यांदाच एवढे आम्ही डबे लावलेत आणि नुसत्या खेकड्यांचा पाऊसच पडलाय त्याच्यामध्ये.
आहे.
हे तुम्हाला डब्यामध्ये दिसत नाहीत, पण ह्या ज्या पगोल्या आहेत, ह्या जाळ्या आहेत, याच्यामध्ये मी काढेल तेव्हा तुम्हाला दाखवेनच नक्की.
किती जागा क्लिक क्लिक कर. अरे पण इथं पूर्ण
चला अजून पुढे जाऊया, अजून दोन ट्रॅप बाकी आहेत. तर मित्रांनो आपल्या मेहनतीला फळ मिळालं आहे, कारण मेहनत केल्याशिवाय कधी फळ मिळत नाही. बघा असं या काट्याकुट्यातून या पर्यामध्ये आपल्याला फिरावं लागतं, मेहनत करावी लागते, तेव्हा अशा या वस्तू आपल्याला मिळतात. तर आता जाऊया, आता जरा व्हिडिओ बंद करतोय कारण पुढील व्हिडिओत मी तुम्हाला दाखवतो, कारण आता थोडं चालायचं आहे, कारण पाय वगैरे घसरला तर मोबाईल पाण्यात पडण्याची शक्यता जास्त असते. मित्रांनो आता आम्ही तिसरा ट्रॅप काढायसाठी आलो इकडे. थोडा व्ह्यू बघा, धबधबा कसा आहे तो त्या साईडला. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल आम्ही ट्रॅप कुठे कुठे लावले ते. ते आता इथे लावले बघा, त्याच्यामध्ये पण किती खेकडे आहेत ते मी तुम्हाला दाखवणार दाखवणार म्हणजे बघायलाच पाहिजे. ह्या रशीने बांधून ठेवला होता की समजा पाऊस अचानक रात्रभर पडला, हौर आला तर हे डबे वाहून जाऊ शकतात. त्याच्यासाठी एखादी छोटीशी रस्सी ह्या बाजूच्या ह्या झाडाला बांधून ठेवायची.
हा जाव.
याच्यामध्ये पण आवाज तर खूप येतोय. आता झाकण उघडल्याच्या नंतर तुम्हाला दिसतील
बघ आहे.
खूपच खेकडे आहेत. मला वाटतं आज तर खेकड्यांचा बाजारच भरला आहे. ह्या डब्यामध्ये तुम्हाला क्लिअर कट काही दिसत नाही आहे. हे बघा
तर असं दाब बोलणे मग.
क्लिअर कट काही दिसत नाही, पण खूप सारे आहेत. या सर्व एकत्र झाल्या की तुम्हाला मी दाखवेन किती खेकडे आहेत ते. चला आता चार नंबरचा ट्रॅप काढायला जाऊया. बघा एक दोन आणि तीन डबे झालेत काढून, अजून एक बाकी आहे, त्याच्यामध्ये बघूया किती आहे ते. चला तर आता शेवटचा आपण डबा काढायला चाललोय. डबे खूप होते पण लावायला खूप टाइम लागतो म्हणून आम्ही चारच डबे लावले.
तुम्ही काय खालती जात नाही, विनोद गेलाय खाली. मोठी आहे त्या डब्याच्या वरती बोलतो एक खेकडा आहे मोठा, बघूया भेटला तर पकडूया. कारण डब्याच्या बाहेर असणारा खेकडा आहे ना, पकडायला थोडा रिस्क असते, चावू शकतोय. आणि चावला तर तुम्हाला माहिती आहे कसा चावतो तो. जर
दगडाला हा बघा, हा डब्याच्या बाहेर खेकडा होता. हा हा इथे आमचा एक डबा आहे, त्या डब्याच्या बाहेर हा खेकडा होता. हा बघा, हा आमचा चौथा डबा आहे. तीन डबे काढून झालेले आहेत, हा चौथा डबा आहे. त्याच्यामध्ये पण कुर्ले आहेत खूप सारे.
खूप साऱ्या खेकड्या त्याच्यामध्ये बघा किती वजन आहे.
काय का माहिती, आता उचलताना समजतो की डबा हलका आहे की जड आहे. पूर्ण भरलेला आहे तो डबा. तुम्हाला आता ह्या डब्यामधल्या पण कुर्ल्या आम्ही दाखवतो. हे बघा,
सज्जन कुर्ली याच्यामध्ये आहे, एक एक मोठमोठ्या कुर्ल्या आहेत.
हे बघा.
आम्ही जी पकडली होती हातामध्ये ती ही की बघा, ह्याच्यापेक्षा पण मोठी खेकडी आहेत. हे बघा, ही जी खेकडी आम्ही पकडली आहे ह्याच्यापेक्षा चार पटीने मो मोठी खेकडी भेटते इकडे. आणि याच्या अशा याच्यापेक्षा चार पटीने मोठी या खेकड्या या डब्यामध्ये आहेत. ते मी तुम्हाला आता या डब्यातून काढल्याच्या नंतर दाखवेनच. चला तर बंद कर, डायरेक्ट कर बॅक. तर आम्ही डब्यातल्या पूर्ण खेकडे बाहेर काढले आहेत. तीन डब्यातले तीन डब्यातल्या काढल्या आहेत. अजून एका डब्यातल्या काढायच्या बाकी त्याच्यात जागा नव्हती म्हणून आम्ही एका डब्यातल्या तशाच ठेवले आहेत. हे पूर्ण आम्ही घरी गेल्याच्या नंतर एका मोठ्या टपात किंवा भांड्यात काढू आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवेनच. ब बघू शकता, जरा उचलून दाखवतो कारण तीन उचलू शकत नाही मी एकदम. हे बघा, एवढे खेकडे आहेत, मोठमोठे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला साईज समजणार नाही, पण ओपन काढल्या बाहेर केल्या का तुम्हाला ते दिसेल.
इकडे आम्ही एका पिशवीत काढले आहेत.
मी दाखवेनच आता घरी गेल्यावरती. आणि खेकडे घेऊन जाण्यासाठी भावाला घरून बोलवावं लागले. बघा पिशवी घेऊन, एवढी पिशवी भरलेली खेकडे आहेत. कारण हे डब्बे वगैरे घेऊन कर ते पकडायला मिळत नव्हतं म्हणून त्याला आम्ही फोन करून बोलवला. आता घरी जाऊन आम्ही ते एका टपात टाकणार, तेव्हा मी तुम्हाला तो त्या व्हिडिओमध्ये पण दाखवेन किती खेकडे भेटले आहेत ते.
तिच्या हातात देऊन फोटो काढ.
पूर्ण एका साईडनं साफसुपडा केलेला आहे. चौकस मोडतील ते.
चावल.
ह्या एका पगोलीत एवढे आहेत.
हा बघा केवढा खेकडा आहे मोठा.
तुझ्यामुळे डब्यात गेलो.
ह्याचा नको घ्यायला.
त्या अशात लावलं होतं हे काय लावलं होतं यात ना?
तू गपासाची.
हा, तू व्हिडिओ बनव आणि ते मला पाठव, मग मी करेन. माझ्या याच्यात क्लिअर नाही दिसत.
ते काय सगळंच आणलं का काय पर्यात ना?
सोनू काय ते बाई, तर आपण पकडूया.
आहे ह्याच्या पाणी पाणी होती त्याच्यात. मी जेव्हा येईन तेव्हा खाय कुठलं भेटणार नाही असं समजायचं. फक्त जरा आजार काय पाहिजे.
हे बघ केवढी ती वय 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 वय
हा, हे बघ केवढे हे आडवा काढ, हे हो गया.
टाक
हो दादा,
मला आडवे व्हिडिओ
म्हातारी झाली.
हो विनोद दादा, तो एक पकडा.
लागतात. ते कॅन्सल कर, परत बनव. हे बघा, ह्या एका डब्यातले
पाणी जरा गोणी भरले गोणी.
हे एका डब्यामधले आम्ही काढलेत आणि बाकीचे तर तुम्हाला मी त्या जाळीमध्ये दाखवलेत काढलेले.
काय बाकी आहे बोलू?
हे बघा, हे एका डब्यामध्ये झाले.
हा का
झाली त्याच्यात ते झाले.
आता दुसऱ्या दुसऱ्या पगोल्यातले काढूया.
नाही, हे डब्यातले.
चालतंय चालतंय, चल.
खूप सारे खेकडे आहेत बघ- बघायला किती पब्लिक आहे बघा. भाऊ आहे, भाऊ आले आहेत. कारण पहिल्यांदाच एवढे आम्ही खेकडे आणले पकडून, त्याच्यामुळे बघणाऱ्यांना पण नवल वाटतं काहीतरी.
अरे कुठं असेच लावलेले, कोंडी बिंडी काही नाही रात्री.
मग मी तेच सांगितलं तर असाच लावला ना.
एक आहे तर एवढा मोठा की बाप रे बाप आहे त्याच्यात.
आलाय. खाऊ बनता भरलेला आहे. एक एक खावा सगळं.
खावा किती खायचे तेवढे.
आणि नेणाऱ्याला नेऊ दे.
ये पप्पू ये.
दोघे जातात का?
आमच्या परीला पण बघायचे खेकडे.
त्याला काय लावलेला की
काय नाही, असे आहेत परफ्यूम मारले
याच्यात जातील वाटते मोठा हे घे.
जातील ते.
हा,
जा.
नाही
घातले.
मस्त आले.
टाक.
पाणी वत थोडा.
मी एवढे घेऊन बसले ना भाई, हजार रुपये घेईल मला.
पाण्याला वरती येत ना त्या. नाही थोडं घे.
कोण चावला नाही त्यांनी आता.
घातले आता हजार रुपये झाले.
किती रुपये आहेत त्या?
आता बाहेरच होते.
चार किलो त्या पण लहान मोठ्या आहेत.
एवढे झाले बघ.
ते दुसरा टप आहे काय?
हा एक टब भरलाय, अजून आता एक टब भरून आणलं.
हे बघ भाई बघ सुवर्ण.
आता ह्याच्यातल्या काही खेकडे आम्हाला मुंबईला घेऊन जायचे, कारण मुंबईकर व्हिडिओ बघतात आणि सांगतात आम्हाला खेकडे आणत नाही, काय नाही, हे नाही, ते नाही.
हा.
तर आज आम्ही चाललोय मुंबईला, तर खेकडे घेऊन
ए एक टप टप बघा टप.
टप आहे फक्त तांबिया घ्या.
जाणार आहे.
कसं पाणी तांबे तांबे घे.
पाणी टाका त्याच्यात.
असे म्हणजे आम्ही म्हणतात ना कोण बिन नाही असे खलारीवर खलारीवर
कोंडीत ना कधीच नाही लावायचा आहे, त्याच्यात वासना येत नाही.
खल्लारीवर.
कोणी ला हे लावलं ना इकडे आपल्या पर्याय.
लावलं नाही असेल तर काय
नाही लावलेला आता तर नाही गेलेलं नाही, कोणी नाही लावलेलं.
हम्म नाही.
पम्यान पण नाही लावलेलं.
पण आम्ही तिथं
अरे ह्याला दे का?
टप आणा ना तिकडं रोशन भाई,
माया ते आहेत त्या तिकडच्या
ते आहेत ते घेऊन जा.
टप खाली
त्या पण घेऊन ये जा.
एकाच नको.
एकाच ना ते दुसऱ्या ह्याच्यात टाकूया, काढा लागतील आता.
मग दुसऱ्या याच्यात सोडून ठेवूया जरा, मेलेले असतील तर बनवा, ते आज खायला होतील.
बायला डेंगे दे आधी माझ्या, बाकी द्या होती.
हम्म बाहेरचं ते का त्यावर आहेत त्यात.
आहेत अजून.
एक बोल तू पिशवी आधी.
पाणी कशा होते?
अरे मी लावलेली का गेल्या वर्षी बघितलंस ना, हात खाली नाही येत कधी.
जरा पाणी वता नाही तर वर येतील त्या.
हे सोनू हे बघ काय
ए लवकर ये.
तू मोठा वाला टप रिकामी कर, भरलेला आहे पूर्ण.
असं काय
पाणी टाक कसं तरी, पाणी काढून ठेवा.
कसं राहणार आहे? भांडी
होय,
एक टप दे काकी मोठा असलं तर.
सगळी भरलेली आहेत.
काय हिरवा टप भरलेला आहे.
सचिन मला दर गेल्या वर्षी त्याच्यात टाकल्याच्या बस बस बोललो ते
मग दुसरा मेलेलं तर ते ठेवू नको, नाही तर ते वाट लागते.
वा किती.
चल
थांब रे.
पर मला चॅलेंज लावशील काय?
हा, चल निला. ए निला, काय करतोय?
अरे मेली नाही नुसतं ह्या याच्या ह्या मग
नाही.
काय करतोय तू?
काय करू?
चल चल,
मेलेल्या बिलेल्या काय ना, सर्व जिवंत आहेत ते.
नाही रे, पोरगीला घेऊन जातो,
ना नेलाय.
हा.
एक चालेल तो, काय नाही.
पोरगीला घेऊन जातो ना.
मेली तर काढून ठेव.
कशाला खायची काकी त्या चांगल्या आहेत त्या काकी.
मित्रांनो ह्या साईज मित्रांनो ह्या साईजचे खेकडे आहेत सर्व.
हे बघ,
नाही बोलला तरी अर्धा किलो हा
ही बघ.
वास नाही, बस बस, वास नाही खायला.
खेकडा वजनात भरेलच. अशी खेकडी आम्ही आज आम्ही घेऊन आलोय.
माझी
रस्सा करूया मस्त
खावा करा आणि खावा.
अशा व्हिडिओला तुम्हाला जर अजून पुढचे व्हिडिओ बघायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या मित्रांना पुढे शेअर करा.
आता मी वाट सांगा
म्हणजे माझ्या जेवढे जेवढे व्हिडिओ येतील तेवढे तुमच्या नोटिफिकेशनला येतील, त्याच्यासाठी तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. धन्यवाद.
काय माहिती कोणाला करायचं.
एक फोटो काढतो आता.
चल जाऊन येतो.
कधी लावल्या सांग? दुपारी काल लावली.
त्या सुद्धा ओतल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो.
हा, भाजल्या कशा?
काढले देऊ काय?
टप नाही टाकी काय आहे ना?